नमस्कार मित्रांनो, आपण शाळेत गे प्रत्येकजण गेलेलोच आणि आपल्या शाळेमध्ये कुणी कुणी कोणतं साहित्य वापरलं आहे ते आपल्याला माहीत असेलच, परंतु तर मी जे तुम्हाला ही वस्तू दाखवत आहे ते तुम्ही कुणी कुणी वापरलेले आहे. आता हे बघा, ही वस्तू आपण खोलून बघूया प्रत्यक्ष ह्या वस्तूला काय म्हणतात ते. मॅडम दाखवा खोलून जरा, हे काय आहे ते. एक मिनटं मित्रांनो, आणि हे कोणी कोणी ह्याचा वापर केलेला आहे बघा. आता हे हे बघा, आता काय आहे ते बघू शकता. आणि कुणी जर वापरलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करू शकता की ह्याला काय म्हणतात ते बघा. असं तर हे बघा, हे पट्टी कशी आहे काय आहे, हे आमच्या मुलीसाठी आणलेलं आहे. आणि तुम्हालाही याचं जर काही नाव माहिती असेल तर तुम्हीही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर हे वापरलेलं असेल ते कोणत्या कोर्समध्ये असतं किंवा काय असतं हे मला तुम्ही जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि आता हो काय दुसरा एक तुम्हाला बॉक्स दाखवतो, कारण मी पहिली ते बारावीपर्यंत गेलो पण मी हे असं साहित्य बघितलेलं नव्हतं. आज मी माझ्या मुलीसाठी हे साहित्य आणलेलं आहे बघा, हे तुम्ही आता बघू शकता. ह्याला ह्या बॉक्सला काय म्हणतात हे?
कंटेनर.
कंटेनर. बघा हे कंटेनर, आता हे कंटेनर कसला आहे खोलून दाखवा जरा, कसला आहे कंटेनर आणि हे कशासाठी उपयोगी असतं.
बुलडोजर.
हा बघा हे आता, आणि तर हे जर तुम्हाला तुम्ही वापरलं असेल तर या वस्तूचे तुम्ही नाव सांगू शकता आणि बघू शकता. कारण मी आज माझ्या मुलीला पहिल्यांदाच हे साहित्य आणलं, त्यावेळेस मलाही त्या साहित्याची एवढी जाणकारी नव्हती, असं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हा जर तुम्ही बघितलेला असेल त्याचे नाव आणि कोणी कोणी वापरलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद आणि लाईक फॉलो कमेंट करा मित्रांनो. बघा, कारण हे वस्तू हे जरा खोलून दाखवा जरा कशी वस्तू आहे ते. एक एका साईडची पट्टी हे कुठे अशी कशी वापरायची काय हे बघा, हे तुम्ही बघू शकता पट्टी ही कशा रीतीने काय आहे. त्याला काय म्हणतात?
Mini drafter.
Mini drafter म्हणतात बघा ह्याला, मिनी ड्राफ्टर. कारण आज पहिल्यांदा मी बघितलेलं आहे हे. त्याला इंजिनिअरिंग आणि I I T आयचे ड्राफ्ट
ड्राफ्ट्समॅन वगैरे.
हां, बघा, यासाठी ही वस्तू वापरली जाते. बघा, तुम्ही जर कोणी वापरले असेल, तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.